Shree Swami Samarth. ज्याच्या पण डोळ्यासमोरून हा संदेश चुकूनही दुर्लक्ष झाला तर तो नक्की पुढे जाऊन पस्तावाल. खरं सांगतो आहे मी, हा संदेश चुकूनही तुमच्या डोळ्यासमोरून सुद्धा दुर्लक्ष करू नका, कारण की तुम्ही नक्की पुढे जाऊन पस्तावशाल. कारण की आजचा हा संदेश खूपच विशेष होणार आहे. म्हणून जो पण हा संदेश दुर्लक्ष करेन तो हाच विचारात पडन का मी हा संदेश दुर्लक्ष केला नसता तर आज मी पस्तावलो नसतो. तर तुम्ही जर का स्वामींची प्रिय भक्त असाल तर आत्ताच आपले एस ए मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे स्वामींचे मौल्यवान आणि भक्तिप्रिय संदेश तुम्हाला मिळत आहे. तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आज मंगळवारी तुम्हाला तुमचं चालू आहे आणि पुढे घडणार आहे हे भविष्य तुम्हाला या संदेशाद्वारे दिसणार आहे. म्हणून हा संदेश बाळा चुकूनही दुर्लक्ष करू नको आणि या संदेशाला शेवटपर्यंत ऐका. जो पण हा संदेश मनापासून शेवटपर्यंत ऐकन त्याची एक नक्की इच्छा पूर्ण होईल आणि घरामध्ये आनंदाची बातमी ही नक्की येईल. म्हणून जर का तू हा संदेश तर दुर्लक्ष करू नको. तर स्वामी काय सांगत आहे हे नक्की ऐका. स्वामी आपल्या भक्तांना सांगता की बाळा, जे काही घडणार आहे ते नक्की घडतं, त्याला काही निमित्त लागत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, घडणं हे आपल्या हातात असतं आणि बिघडणं हे पण आपल्या हातातच असतं. तुला तुझं भविष्य घडवायचं आहे की बिघडवायचं आहे हे तुझ्या हातात आहे. तू जसं पण करशील आम्ही तुझ्या पाठीशी आहे. पण बाळा, योग्य मार्गाला जा, कधीही मार्ग भटकू देऊ नको. कारण की जर का जीवनाची संगत चुकली तर पुढं नक्की माणूस पस्ताव करतो. म्हणून जीवनामध्ये नेहमी चांगली संगत ठेव, जी संगत तुला यशाच्या आणि भविष्याच्या चांगल्या मार्गावर घेऊन जाईल. म्हणून जीवनामध्ये बाळा, भविष्यात तुला जे बनायचं असेल त्याच्यासाठी योग्य प्रयत्न कर, मनापासनं एकनिष्ठपणाने मेहनत कर.
आज नाही तू सक्सेस झाला, आज नाही तू यशस्वी झाला, तर उद्या तू नक्की यशस्वी होणार, हे माझं मन सांगतं. तुला काही अडचण लागली तर मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, असं स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक संदेशातून सांगत असता. पण स्वामींचे प्रिय भक्त जे आहे ते कधी कधी संदेश दुर्लक्ष करता. म्हणून बाळांनो, स्वामींचे महत्त्वपूर्ण वचन हे कधीही दुर्लक्ष करू नका, कारण की दुर्लक्ष केल्याने आपण आपलं चांगली संगत गमावून बसतो. म्हणून स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सूचित करत असता की बाळा, नेहमी योग्य मार्गाला लाग. जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या तरी खचून जाऊ नको, कधीही डगमगू नको. माझी साथ तुझ्या पाठीशी कायम आहे, माझा हात तुझ्या डोक्यावर कायम आहे, मी तुझ्या पाठीशी कायम आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.